असंख्य चांगल्या कामांमुळे भगवान बाबांना देवत्व प्राप्त झालं. संत भगवान बाबा हे 20व्या शतकात Beed जिल्ह्यात होऊन गेलेले एक मोठे संत आहेत. आयुष्यभर त्यांनी अंधश्रद्धा, जातीयता, व्यसन आणि अज्ञानाच्या विरोधात लढा दिला आणि समाजाला जागं करून विकासाच्या प्रवाहात आणलं. पण तरीही बाबांच्या व्यक्तिमत्वाला आज अनेक चमत्कार चिटकून बसले आहेत. परिणामी भगवान बाबा हे एक गूढ व्यक्तिमत्व बनलं. संत भगवान बाबा यांचा जन्म 19 जुलै 1896 रोजी Beed जिल्ह्यातल्या पाटोदा तालुक्यातील सावरगाव घाट या गावी झाला. जन्मानंतर बाबांचं नाव आबाजी ठेवण्यात आलं, तर सानप हे त्यांचं आडनाव होतं. बाबा जातीचे वंजारी असले तरी घर मात्र कुणबाऊ शेतकऱ्यांचं होतं. बाबा लहानपणापासून शाळेबरोबर गुरं राखण्याचं काम करायचे. घरी वारीची परंपरा होती, त्यामुळे ते वयाच्या 6व्या वर्षांपासून वारीला जात आणि तिथूनच त्यांना अध्यात्माची गोडी लागली. पुढे वय वाढत गेलं तसे त्यांची पंढरपूरची वारी नियमित होत गेली. Beed जिल्ह्यात तेव्हा नारायणगड हे मोठं आध्यात्मिक केंद्र होतं. या गडाचे महंत माणिक बाबा यांच्याशी भगवान बाबांची ओळख झाली आणि पुढे भगवान बाबांनी माणिक बाबांकडून दीक्षा घेतली. माणिक बाबांनी भगवान बाबाला शिकवण्यासाठी पुढे आळंदीला पाठवलं. आळंदीत भगवान बाबांनी अध्यात्म आणि धर्माचं शिक्षण घेऊन संन्यास स्वीकारला. आळंदीतलं आपलं शिक्षण संपवल्यानंतर बाबा परत आले आणि कीर्तनाच्या माध्यमातून गावोगावी फिरून समाजजागृती करत असताना 1937 त्यांचे गुरु माणिक बाबा यांनी देह ठेवला. त्यावेळी माणिक बाबांनी भगवान बाबांना उत्तराधिकारी नेमलं. गडावर असताना भगवान बाबांनी अनेक लोकोपयोगी कामे सुरू केली, पण गडावरील इतर भक्तांना भगवान बाबांची ही प्रसिद्धी खपली नाही आणि त्यांनी भगवान बाबांवर लोभी असल्याचा आरोप करायला सुरुवात केली. आरोपांमुळे विषण्ण झालेल्या बाबांनी मोठ्या तडफेने bhagvan gad सोडला आणि समाजात निघून गेले. पुढे Beed जिल्ह्यातील बाजीराव पाटील यांनी बाबांना पाटोदा तालुक्यातील धोम्या डोंगरावर आणलं. त्यावेळी धोम्या डोंगर अत्यंत अस्ताव्यस्त, कठीण आणि जंगली होता. पण बाबांनी याच धोम्या डोंगराला आपली कर्मभूमी करायचं ठरवलं. बाबांनी भक्तांना आवाहन केलं की गड बांधण्यासाठी आर्थिक मदत आणि श्रमदान करावं. बाबांची ख्याती इतकी होती की शेकडो लोक 1 रुपयाची मजुरी न घेता गडावर श्रमदानाला आले आणि विशेष म्हणजे हे सगळे लोक आपल्या घरून भाकरी बांधून आणायचे आणि श्रमदान करायचे. गडाखाली आर्थिक मदतही खूप जमली. यात अनेक महिलांनी आपले दागिनेसुद्धा दान दिले. Beed जिल्ह्यातल्या एका गरीब बंजारा महिलेने आपले 10 तोळ्याचे दागिनेसुद्धा गडावर नेऊन टाकले, हे विशेष.
यशवंतरावांच्या उत्स्फूर्त घोषणेतून मिळालं bhagvan gad हे नाव. गड बांधून तयार झाला, पण गडाचं नामकरण झालं नव्हतं. गडावर विठ्ठलाचे विशाल मंदिर बांधण्यात आले. गडावर विठ्ठलाचे विशाल मंदिर बांधण्यात आलं. मंदिरात विठ्ठल मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेसाठी त्यावेळी दिग्गज लोक आले होते, ज्यात त्यावेळचे मुंबई प्रांताचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण सुद्धा होते. यावेळी कुणाच्या ध्यानीमनी नसताना यशवंतराव चव्हाण यांनी आपल्या उत्स्फूर्त भाषणात घोषणा करून टाकली की आजपासून या डोंगराला धोम्या डोंगर म्हणायचं नाही, तर भगवान बाबांच्या वास्तव्याने पुनीत झालेल्या या डोंगराला यापुढे bhagvan gad म्हणायचं. बस, यशवंतराव चव्हाण बोलून गेले आणि तिथून पुढे या धोम्या डोंगराचा bhagvan gad झाला. भगवानगडाची निर्मिती झाल्यानंतर भगवान बाबांनी धार्मिक कार्याला जोमाने सुरुवात केली. बाबांनी गावोगावी हरिनाम सप्ताह सुरू केले. देवाच्या नावाखाली गावागावात होणारी पशुहत्या थांबवली. जाती धर्मात होणारे तंटे बंद केले. आणि सर्वात महत्त्वाचे, भगवान बाबांनी लोकांना व्यसनापासून दूर केलं. बाबांनी केलेलं व्यसनमुक्तीचं काम क्रांतिकारी म्हणून गणलं जाईल इतकं महत्त्वाचं होतं. त्यांची शैक्षणिक कार्यही महत्त्वाची होती. जातीय सलोखा टिकून राहावा यासाठी भगवान बाबांनी आयुष्यभर प्रयत्न केले. त्यांच्या हयातीत एक चांगली गोष्टही प्रचलित आहे. एका गावात एका मुस्लिम मिस्त्रीने संपूर्ण मंदिर बांधून पूर्ण केलं. पण देव हा पवित्र असल्यामुळे आणि मिस्त्री मुस्लिम असल्यामुळे देवाचा गाभारा मात्र गावातले लोक त्या मिस्त्रीला बांधू देत नव्हते. त्यावेळी भगवान बाबांनी गावातल्या सगळ्या लोकांची समजूत घातली आणि त्या मुस्लिम मिस्त्रीच्याच हस्ते गाभारा बांधून घेतला आणि त्या मंदिरात मूर्तीची स्थापना स्वतः बाबांनी केली, हे विशेष. या आणि अशा असंख्य कामांमुळे आयुष्यात एकही चमत्कार न करता भगवान बाबा या असामान्य व्यक्तिरेखेला देवत्व प्राप्त झालं. अशा या थोर पुरुषाचं वयाच्या 69व्या वर्षी पुण्यातील रुबी हॉल रुग्णालयात निधन झालं.